मनपा नायकमध्ये आपलं स्वागत आहे. त्रिरत्न बुद्ध विहारचे सामाजिक कार्यकर्ते आनंदजी कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त त्रिरत्न बुद्ध विहारने अ, त्यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिरचे आयोजन केलेले आहे आणि महिलांचा चांगला प्रतिसाद आहे. आनंद कांबळे हे अनेक वर्ष सामाजिक अ, क्षेत्रामध्ये वावरतात आणि त्यांचं गेले तीस वर्ष झाले बुद्ध विहारा सं अ, शी संबंध आहेत आणि अनेक सामाजिक कामं केले. तसेच प्रणिती राठी अपना घर फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष, ज्या अ, सामाजिक कार्यकर्ते सुद्धा आहेत आणि अनेक गरीब अ, नागरिकांना, महिलांना अ, न्याय मिळवून देण्याचं काम करतात. तर त्यांच्याकडून आणि प्रयास आणि ब्रह्मांड संस्थेकडून हा कार्यक्रम आपल्याला अ, बुद्धविहाराला मिळालेला आहे. त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
आपण बरेचदा बघतो की महिला अख्खं कुटुंब सांभाळते, पण ती स्वतःकडे स्वतः आणि स्वतःच्या शरीराकडे लक्ष ठेवत नाही. आणि आता गर्भाशय कॅन्सर याचं वाढतं प्रमाण प्रमाणाचं भान ठेवून आपण महिलांसाठी विविध वस्त्यांमध्ये गर्भाशय कॅन्सर रोखण्यासाठी प्रयास करत आहे आणि त्या त्या त्यासाठी प्रयास ही संस्था आपल्याला खूप सहकार्य करते.
त्यांचे मित्रमंडळ जमलेले आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. अ, तुम्ही काय सांगणार दाजींच्या वाढदिवसानिमित्त?
सर्वांना जय भीम. आज आनंद कांबळे आमचे सहकारी मित्र, हे धम्मक्रांती बौद्ध संघाचे सभासद तसेच आर पी आय पक्षाचे अं, वडगाव शेरी मतदारसंघाचे संघटक आहेत आणि त्यांचं कार्य हे असं खूप अं, जोराचं आहे सर्वांना अं, आणि असे मित्र आहेत की सर्वांना अं, मिळून मिसळून बोलणारे मित्र आहेत आणि कुणाच्याही अडचणीला धावून सगळ्यात पहिले जाणारे असे अं, आनंद कांबळे आहेत. तर त्यांना मी माझ्या टोपे कुटुंबाच्या वतीने व आर पी आय पक्षाच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
तसेच सामाजिक कार्यकर्ते संजू भाऊ अ, आपल्यासोबत जुडलेले आहेत, तर त्यांचे बरेच सामाजिक काम आहे अ, आणि बुद्धविहारचे अध्यक्ष आहेत आपल्यासोबत भीमराव वानखेडे.
आनंद कांबळे यांना माझ्या कदम कुटुंबाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा वाढदिवसाच्या.
तर त्रिरत्न बुद्धविहारचे अ, अध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते चळवळीमधले आणि आनंदजी कांबळे यांचे अ, जिवलग मित्र भीमरावजी वानखेडे यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
सर्व महामानवाला त्यांच्या विचाराला अभिवादन करून आज आमचा मित्र आनंद कांबळे हे चळवळीमध्ये बत्तीस वर्ष झालं काम करतात आणि त्यांचं काम एकदम निस्वार्थी काम आहे. कधी कुठल्या पक्षामध्ये आत्तापर्यंत बत्तीस वर्षामध्ये मी पाहिलं नाही की कुठला निळा कुठला वेगळा झेंडा त्यांनी हातात घेतलाय. निळ्या झेंड्याच्या व्यतिरिक्त कुठला झेंडा त्यांनी आ, घेतलेला नाही. आमच्याकडून अनेक आर पी आयच्या वतीने चुका होतात, त्यांना डावलण्याचा प्रयत्न होतो, पण त्यांनी कधीच आर पी आय सोडण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर विहार शांतीनगरमध्ये धम्मक्रांती विहार आहे, त्यामध्ये नेहमी ते सक्रिय असतात. जयंतीचा कार्यक्रम असो जयंतीचा कार्यक्रम असो किंवा कुठला पण अ, धम्मक्रांती बौद्ध संघाचा कार्यक्रम असो, विहार खोलणं, ते विहाराची सप साफसूफ करणं, हे सगळ्या गोष्टी त्यांना बघतात. म्हणजे त्यांना चळवळीचे एकदम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्धांची एकदम विचारिक त्यांना माहिती आहे आणि त्यांचं वाचन आहे. या गोष्टीचं वाचन त्यांना कुठल्या प विचारावर त्यांचा प्रश्न विचारलं गौतम बुद्धावर किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरावर, त्यांनी सहज सांगतात, ते आम्हाला पण सांगता येत नाही. अशा पद्धतीने आमचे मित्र, त्यांचा वाढदिवस आहे, त्यांचा मी माझ्या कुटुंबाच्या वतीने, धम्मक्रांती बौद्ध संघाच्या वतीने, सावित्रीमाई महिला मंडळाच्या वतीने, भारतीय बौद्ध महासभा पुण्याच्या वतीने त्यांना भाव हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो.
तसेच अ, आनंद वाढदिवस प्रयत्न आहे, सामाजिक क्षेत्रात बरेच वर्ष
आणि हा हा सामाजिक क्षेत्रात बरेच लहानपणापासून त्याला सामाजिक क्षेत्राची आवड होती. त्यांचे मोठे चुलते राम कांबळे यांच्यामुळे ते सभेला सामाजिक चळवळीत सहभागी होते.
सामाजिक
त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
तसेच अ, तसेच प्रयासचे अ, पदाधिकारी आपल्यासोबत जोडलेले आहेत, ते स्वतः इथं अ, महिलांचं काउन्सिलिंग करतात आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या थोर स्मृतीस प्रतिभा प्रथम अभिवादन करतो. आज या ठिकाणी आनंद कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रयास ब्रह्मांड आणि अपना घर फाउंडेशन यांच्या वतीनं तीस ते साठ या वयोगटातील महिलांसाठी गर्भाशय मुखाचा कॅन्सर होऊ नये यासाठी शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. महिला तपासणी करून घेत आहे. प्रयासचं काम हे प्रतिबंधासाठी आहे, म्हणून आज आम्ही या ठिकाणी प्रयासच्या माध्यमातून तीस ते साठ वयोगटातल्या महिलांची आम्ही मोफत तपासणी करतोय, जेणेकरून होणाऱ्या कॅन्सरपासून आपण या महिलांना भविष्यामध्ये नक्कीच वाचवू शकतो. आजच्या घडीला भारतामध्ये प्रत्येक आठ मिनिटाला एक स्त्री गर्भाशय मुखाच्या कॅन्सरमुळे मृत्युमुखी पडते. हे जर टाळायचं असेल तर कुठलाही त्रास नसतानाच महिलांनी तपासणी करून घ्यावी, हे तपासणी करून घ्यायलाच पाहिजे आणि जेणेकरून या कॅन्सरला आपण दोन हजार तीस पर्यंत भारतातनं पूर्ण एलिमिनेट करू, हा विश्वास जागतिक आरोग्य संघटना, भारत सरकार आणि प्रयास याच्या माध्यमातून आपण हे पूर्णत्वास नेऊ अशी ग्वाही देतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसेच आनंदजी कांबळे यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात आपण की बुद्ध विहार, त्रिरत्न बुद्ध विहार यांनी त्यांच्या वाढदिवसासाठी उपक्रम घेतलेला आहे, त्याच्याबद्दल.
दोन दिवसापूर्वी मी बोललो होतो की सचिन वाढदिवस आपल्याला काही करायचा नाही, परंतु सचिनची इच्छा होती आणि मी पण त्याला काही नाराज करू इच्छित नव्हतो. आपण माझ्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आलात, खूप बरं वाटलं. वाढदिवस खऱ्या अर्थाने एवढ्या वर्षात आज साजरा झाल्यासारखं वाटतं. या ठिकाणी संजय कदम, मायसुलते किरण कांबळे, वडगाव शेरी मतदारसंघाचे अध्यक्ष आर पी I Vinod Tope, आमचे नायर अण्णा, व सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो. जय हिंद.